तिचं मुलगं राहते तर मुंबईला, ती इथे एकटी राहते जंगलात.
हा.
भीती वाटून काय करणार, कोणाला सांगणार, सांगणार कोणाला आता भीती वाटून.
हं.
तू आलीस की बरं वाटलं, समाधानी वाटले.
ही ढोरं आहे ते टाकून कुठं जाणार? लाईट नाही, काय नाही, अंधारात काय करणार कोण करायला गेलं तर?
Kolhapur जिल्ह्यातील ही कहाणी आहे, जिथं कोणतीही गाडी जात नाही अशा घनदाट जंगलात त्या दोघीच राहतात. त्यांच्या भेटीस आम्ही निघालो. राधानगरी धरणाच्या बॅकवॉटर जवळून जात दाजीपूर अभयारण्याच्या कच्च्या रस्त्यानं वाट शोधत ठक्याचा धनगरवाडा गाठला आणि त्यानंतर तिथं जे अनुभवलं त्याचा लोकमतने केलेला हा ग्राउंड रिपोर्ट पहा. Kolhapur Kolhapur जिल्ह्याचं प्रत्येकाला एक आकर्षण असतं. मात्र याच Kolhapur जिल्ह्यामध्ये दुर्गम भागातील धनगरवाड्यात काही माणसं अशीही राहत आहेत ज्यांनी Kolhapur बघितलेलंही नाहीये आणि त्यांच्यापर्यंत सोयी सुविधाही पोहोचलेल्या नाहीयेत. वयाची पंच्याण्णव्या वर्षी ते आजही या दुर्गम भागामध्ये राहत आहेत. माझ्यासोबत ज्या आजी आहेत त्याच आजींबद्दल मी तुम्हाला सांगते ज्यांनी Kolhapur शहर आजपर्यंत पाहिलेलं नाही, ज्या राहत आहेत दाजीपूरच्या अभयारण्यामध्ये आणि आजूबाजूला हिंस्र श्वापदांचा त्यांच्या वावर आहे. यातच त्या दोघी जणी या ठिकाणी कशा राहतात त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. आजी, कधीपासून तुम्ही इथे राहताय?
मी आता दोन चार महिने राहते.
तुमचं सगळंच आयुष्य इथेच गेलेलं आहे.
माहेरच माझं हे.
माहेरच हे आहे.
हां,
माहेराच्या काय आठवणी आहेत तिथल्या, म्हणजे काय कशा पद्धतीने तुम्ही इथे राह- राहिलेला आहे?
हे आमचं बाचा सून आहे ना, तिच्या वांगडाला कोण नाही आणि मला पण कोण नाही, आधार मला पण कोणाचा नाही.
हा. हं, हं, हं,
तिचं मुलगं राहते तर मुंबईला, ती इथे एकटी राहते जंगलात.
हा, हा,
थोडे दिवस मी इथे राहिले तिच्या वांगडाला.
हा. कसं रोजचं जे रो, रोज कसं जगता? काय रोजचा दिनमान आहे तुमचा? काय काय कामं करता रोजची?
काय काय नाही, मी तर काय करीत नाही.
हा.
ती होय, ती चार ढोरं आहेत ना, जनावरं, ती तिथं सोडणं, बांधणं, फिरवून आणणं, शेण काढणं.
हा. हं,
आता काय आमच्याकडे दूध पाणी काय नाही.
हं. आणि दवाखाना वगैरे लागला तर मग काय करताय?
आता कुठं जायचं, कुठं गाडी भेटली कोणाची, गाडीला पैसे द्यावे तर वर आणाया.
हं,
आता दाजीपुरावनं तुम्ही आला तिथनं, मग तिथनं एस टी भेटते, फोंड्याला जायचं लागतं.
हं, हा. घरात लाईट वगैरे काय आहे?
फोंड्या काय नाही,
मग कसं राहताय रात्री वगैरे, एवढा अंधार असतोय तेव्हा?
अंधार असतो, काय करणार, कुणाला सांगणार.
हं.
होय दीदी, कुणाला सांगणार आम्ही अंधारात राहतो म्हणून?
हा.
तुला मगाशी बोलले नाही, तिला हाक मारायची, तू झोपलीस काय, तुम्ही झोपलाव काय, ते नाही हाव.
हा. हा.
अशी रात काढायची अंधारात.
भीती वाटत नाही? बिबट्या वगैरे आजूबाजूला फिरतात, गवे वगैरे असतात.
भीती वाटून काय करणार, कोणाला सांगणार, सांगणार कोणाला आता भीती वाटून.
हं, हं,
आईच नाही, बाप नाही, कोण नाही, मला कोण मुलबाळ नाही, कोणच नाही.
हं. दो दोघींचा एकमेकींना आधार फक्त.
दोघींचा एकमेकीला आधार, बोलून चालून राहता.
हं,
काय कंटाळा आला, साखर असली चाय एवढी करायची, खायची बसून.
हं. बोलायला माणसं आल्यावरती को- आज कोणतरी तुम्हाला भेटायला आल्यावरती कसं वाटलं? एवढे वर्ष कोण कोणाशीच बोलत बोललेला नाहीये तुम्ही.
बरं वाटलं. बोललेलं नाही, आता तू आलीस की बरं वाटलं, समाधानी वाटले आलीस. आता कधी येणार?
परत येणार, नक्की येणार. त्या आहेत आत्या, बसा. आता काय क- कसं य- आयुष्य कसं काढलं इथे ह्या ठिकाणी? एवढं जंगल आहे सगळं आजू.
जेवढं जंगल माझं आई बाबांना दिलं इथं जंगल तर कटावच आलं ना आम्हाला.
हं,
मग कुठं जाणं नाही म्हणून जमतंय.
हं,
लय पाऊस, लय थंडी आणि आपलं इथं राहायचं, ढोरं बिरं होती तेव्हा राहायचं ना.
हं,
आणि कोण आमच्या लेकी बाळ होते, आपले लग्न करून गेले, तिथपासून आम्ही एकटीच.
हं,
हं. आणि गेल्या वर्षी मालक वारले, तिथपासून मग नाही म्हातारी आली आली, कोण बोलाय नाही चालाय नाही, काय करणार
हं, हं. एवढ्या आजूबाजूला बिबट्या गवे असतात.
कोण. हा बिबट्या गवा असतात तरी पण का आता इथं कसं तरी कटाय पाहिजे ना, काहीतरी काय दिवस काढले पाहिजे आम्हाला.
हं,
आता काय करणार आम्ही, कुठं जाणार?
मला बत्तीला पण
बत्तीला लावाय पण राखील नाही,
हं,
राखेल नाही काय.
डिझेल आणतो एवढं आणि ते
हं. डिझेल आणून काय करतात त्याचं?
बत्ती लावतो, दिवा लावायचा
दिवा दिवा.
हा.
हा घरात.
डिझेल किती दिवस पुरतं मग ते?
दिवस आता मग पंधरा दिवस एक पाच लिटर आणलेलं किती एक महिना कसा तरी काढायचा, एवढं थोडं थोडं वापरू.
ते कुठनं आणताय?
फोंड्यातून
त्याला पण मॅडम त्याला पण मॅडम आणायचं बोलला एस टीमधून एस टीमधून.
तिथपर्यंत चालत जात कसं जाताय तिथपर्यंत? कसं जाताय तिथपर्यंत?
गाडीने इष्टीने जाय, इष्टीने ते आणाय भेटत नाही, स्वतः परत रिक्षा नाही तर गाडी करून त्यातनं ते आणायचं लागतं आम्हाला. हो.
तुम्ही कशी येता तशी गाडी करायची लागते.
नातवंड वगैरे?
नातरुंड आहेत पाच सहा.
हा.
हम्म. याचे दोघं आहेत, दुसऱ्या मुलाचे दुसरे दोघं आहेत, चौघ जण आहेत नातरुंड.
हं. तुम्ही इथेच का राहताय?
मग आता काय करणार, हे ढोरं आहे ते टाकून कुठं जाणार?
हं.
घरदार एवढा.
घरदार एवढं आहे मग ते कुठं
वाटत नाही कधी नातवंडाकडे जाऊन राहावं?
तसं आता यावं, आता अजून एवढं जायचं आहे टाईम आहे अजून.
हं,
आम्ही कुठं गेलो नाही ना अजून, मालक वारले तिथून कुठं बाहेर गेले नाही.
हं, हं,
ते जायचं नंतर भावाच्या घराकडे जायचं, नंतर मी जाईन मुंबईला दोन महिन्याभर.
हं.
हां असं.
आणि आजी?
हां आजी आम्ही
आजीने तर कधी kolhapur बघितलं नाही असं ऐकलंय मी.
आणि कुणी आम्ही मी कशाला बघले kolhapur, मी पण नाही.
तुम्ही पण बघितलं नाही kolhapur?
मुंबईला तेवढी एकदा जाऊन आले, आजारी होते तेव्हा मुंबईला येणार नेलं मला, ते दोन तीन पाच सहा महिने राहून आले.
हं.
घरी कुठं आपण या घर शहरमध्ये कुठं नाही आम्ही.
हां.
काय अपेक्षा, काय मिळायला पाहिजे? म्हणजे लाईट नाहीये घरामध्ये, धो धो पाऊस पडतो, खूप जास्त पाऊस पडतो ह्या भागामध्ये, काय सांगाल, म्हणजे कसं दिवस काढताय ह्याच्यामध्ये?
हां. होय. कसं काढायचं मग आम्हाला अंधारात ते पण त्याला हेच आणायचं, डिझेल आणून रात्रीचे दोन बत्त्या लावून ते काय रोज हे करायचं. आम्हाला काय ते भेटलं पाहिजे ना, का लाईट बीट चांगली हेच आणि काहीतरी आपलं तुमच्या इच्छेने काय भेटेल दिशा दिशेला ते आम्ही घेणार.
कोण बिबट्या आला आणि
हं.
मग जनावर वगैरे येतात, त्यांच्यातनं संरक्षण व्हायला पाहिजे म्हणून लाईट पाहिजे, फोन तर चालू पाहिजे.
होय.
फोन चालू राहतात का इथे?
फोन तर चालू पाहिजे.
फोनचं चार्जिंग तरी
नाही नाही नाही, फोन कुठला चालू होणार? एक दिवस लागतो गावात जाय मोबाईल चार्जिंग करून आणाय.
गावात जाऊन चार्जिंग करून
हा, चार्जिंग करून आणतो. इथं कुठे आम्हाला लाईट आहे?
मग ते चार्जिंगचा फोन किती दिवस, म्हणजे चार्जिंग केलं, एकदा चार्जिंग केलं किती दिवस?
दोन दिवस राहिला तर दोन दिवस, तिसऱ्या दिवशी जायला लागतं.
त्याच्यावरनं मग कोणाकोणाला फोन करताय का?
त्याच्यामुळे आपलं ते मला करायचं नाही, लेक करत्यात.
हं, हं.
दोन पोरगं मुंबईला आहेत आणि लेकी कोण आणि कोण पाहुणं पै कोण करणार असं.
आणि जर इथे घराजवळ बिबट्या वगैरे आला तर कोणाला सांगायला, फोन करायला जमतं?
मग आम्हाला जमत नाही, फोन करायला जमत नाही.
मग घरातच तसं थांबताय तुम्ही?
हा, आम्ही आपल्या दारावर बसायचं घरात,
घरात यायचं नाही तर दांडा घ्यायचा आणि बाहेर यायचं दोघींना.
हा.
बघत राहायचं.
आणि ही दोन कुत्रे आहेत ती?
त्यासनच घेऊन जाईल, त्यांना राखायला लागतं आम्हाला.
अरे बापरे.
हो, ती होती होते कुत्र्यासनं बिबट्या घेऊन जाईल, मग आम्हाला तो राखायला लागतं, त्यासनी सांभाळायला लागतं रात्रीचं, आत ठेवून बांधून ठेवायचे घरात.
हं.
बाकीचे इकडं वाढणार.
ढोरं वगैरे आहेत.
हां, ढोरं वगैरे आहेत ती सांभाळायची लागतात.
हं.
हो.
आणि शेती वगैरे काय आहे?
काय नाही, काय नाही आमचे.
मग तुमची गुजराण कशी चालते हे सगळी?
आता आपलं काहीतरी रा- रेशनचं दहा किलो तांदूळ भेटतात, त्याच्यात काहीतरी करायचं.
हं,
हो, कसं तरी थोडं थोडं खायचं, जेवायचं.
थोडं थोडं खायचं, लय खायचं, थोडं थोडं जेवायचं.
दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ एवढं भेटतं.
हं.
ही आमची शेती ना.
त्यात त्यात होतं सगळं.
हा, काय करणार आणि कुठेतरी मग कुठं बघायचं काहीतरी, कुठे देणार कोण आम्हाला, आपलं पाहुणं पै कोणतरी बरोबर टाकतं आणि देतं.
दिवाळी वगैरे कशी साजरी करताय तुम्ही मावशी? दोघीच जणी असताय?
तर दिवाळी वगैरे काय करणार आम्ही दोघी, काय करणार आम्ही दोघी?
काय फराळ नाही काय नाही.
फराळ काय आम्हाला करायला येत नाही आणि इथं कोण करतो आणि कोण आम्हाला देतो?
हं, हं, हं. दिवाळी आली गेली तरी कळते.
हा, कळते दिवाळी आली कधी, आज ही अमकी दिवशी दिवाळी आहे कळते, सगळं कळतं.
हा,
पण आम्हाला करायचं का- आता काय भेटतंय आम्हाला दिवाळी करायला?
हं.
काय नाही आम्हाला.
लाईट पण नाही त्यात दिवस.
लाईट नाही, काय नाही, अंधारात काय करणार कोण करायला गेलं तर? आणि काय कसलं काय करणार आम्हाला करायला भेटत्या येत्या?
आता सूर्य गेला काय अंधार झाला.
काय नाही, अंधार आता अंधार झाला की ती ड्युटी लावायची ड्युटी, इथे एक लावायची, तिथे दोन ला दो एक दोन लावायचे, कसा तरी महिना घालवायचा.
हं.
मग काय करणार?
संध्याकाळी दार कितीला बंद करताय?
सातला.
सातला बंद, ते सकाळी कितीला उघडता मग?
सकाळी सहाला उघडायचं.
तो आतमध्येच दोघी जणी काय बोलता दोघी जणी?
हं. <laughs> काय बोलायचं काय?
काय बोला, तू झोपलेस काय?
काय बोलणार त्या?
तर नाही. तू झोपलेस काय?
तर नाही
तर नाही, हाय मी जाग्यात आहे. असे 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 राहायचं.
असं म्हणत राहायचं. कवा वाईस धाक वाईस कवा झोप लागली, परत जागा जायचं, हाक मारायची एकमेकीला.
हे
अनेकदा आपण पाहतो लहानशा गोष्टी असतात ज्या आपल्याला शहरात नाही मिळाल्या तर आपण हतबल होतो. मात्र दुर्गम भागामध्ये ज्या ठिकाणी प्राथमिक गरजाही अजून पोहोचलेल्या नाहीयेत त्या ठक्याच्या वाड्यावरती आपण आज आलेलो होतो आणि या ठिकाणच्या लक्ष्मीबाई आणि सोनाबाई यांच्याशी बातचीत करून त्यांचं संघर्षमय जीवन कसं आहे ते पाहिलं आणि एवढा सगळा आयुष्यामध्ये संघर्ष असताना देखील त्या दोघींच्या चेहऱ्यावरती आज मी हसूही पाहिलं. हसत हसतच त्यांनी त्यांच्या जीवनाची सगळी कथ- कथा आहे जी माझ्या पुढे व्यतीत केली आणि त्याचबरोबर आपलेपणाने त्या बोलल्या देखील आणि आवर्जून त्या म्हणाल्या की परत कधी येणार ही त्यांना आस आहे, कारण त्या दोघीच जणी एकमेकींना आधार म्हणून या ठिकाणी थांबलेल्या आहेत आणि एकमेकींची सोबत त्या करतायत. अशा पद्धतीने जीवन जगणं म्हणजे एक प्रकारचं अग्निदिव्यच म्हणावं लागेल, कारण एका बाजूला जंगली श्वापदं आणि एका बाजूला प्राथमिक गरजांची वानवा दिसणं आणि त्यामध्ये आयुष्य आपलं जगणं ही खूप मोठी अशी गोष्ट आहे. आणि अशाच पद्धतीने त्यांनी आदर्शवत असं जीवन आहे ते आतापर्यंत जगत आलंय. त्या दोघींची स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबरोबरच मी येथेच थांबते. लोकमतसाठी kolhapurहून दुर्वा दळवी. धन्यवाद.